स्वागत आहे. आपण सध्या इथे मॅडम आहे नयना मॅडम तु- उमेश तुळसकर यांना सध्या तिकीट जाहीर झाले. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय सांगाल मॅडम, काय सांगाल तुम्ही याबद्दल?
अ, सर्वप्रथम तर मी सर्व नागरिकांचे आणि भारतीय जनता पार्टीचे मी आभार मानते की ज्यांनी मला एवढ्या मोठ्या पक्षामध्ये मधून तिकीट दिली आणि एवढ्या मोठ्या लेवलवर आता काम करण्याची संधी माझ्याकडे येऊ शकते, कारण मला कॉन्फिडन्स आहे तेवढा. आणि मी डॉक्टर नयना तुळसकर, नयना उमेश तुळसकर, माझं M S C P H D NET वनस्पतीशास्त्रामध्ये झालेलं आहे. सोबतच माझी पी एच डी जी आहे ती घनच घनकचरा व्यवस्थापनावरती आहे, अमरावती महानगरपालिकेवरती. तिथे जवळपास थर्टी एट अडतीस एकर जागा मी पुन्हा रिनोव्हेट केली होती. आणि अ, असे काही झाडं असतात की ज्यांच्यामध्ये कपॅसिटी असते, पोटेन्शियल असते की अ, आपले जे प्लास्टिक आहे त्याला डिग्रेड करतात. काही प्लांट्स प्ला प्लास्टिक खातात आणि मोबदल्यात माती देतात आणि त्याचं कन्व्हर्शन डिझेलसारख्या याच्यामध्ये करतात. अ, ब- बघा, नगरपालिकेमध्ये अ, वेगवेगळे चॅलेंजेस मला याच्यानंतर येणार आहे. जसं या अ, महा आपल्या हिंगणघाट नगरपालिकेमध्ये अ, जवळपास न नंबर ऑफ याच्या महानगरपालिकेच्या शाळा आहे, त्याला पुन्हा रिडेव्हलप करणं, तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करणं, तिथे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला अ, मला हे करायच्या आहेत. आणि माझे काही विजन आणि मिशन आणि डेव्हलपमेंट प्लॅन पण मी तयार केलेला आहे, जो मी जर इथे निवडून आली तर मी तो नक्कीच इम्प्लिमेंट करेल. जसं मराठी झेड पी शाळा ज्या आहेत नगरपा महानगरपालिकेच्या, याच्यामध्ये जे कर्मचारी आहेत किंवा ऑलरेडी बिल्ड इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याला रिनोव्हेट करून आपण त्याला इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये पण कन्वर्ट करू शकतो, किंवा ज्या पॅरेंट्सची इच्छा असेल की त्यांच्या मुलांना त्यांना मराठी शाळेतून शिकवायचं आहे तर आपण तेही करू शकतो. कारण शिक्षण क्षेत्राचा मला अनुभव असल्यामुळे अ, गेल्या पंधरा वर्षापासून मी वेगवेगळ्या प प्रकारचं ॲडमिनिस्ट्रेशन हँडल करते आहे. तर आमची एक मराठी शाळा होती, त्यांना आम्ही कॉन्व्हेंट अटॅच केलं आणि ती शाळा मराठी प्लस इंग्लिश अशा बोथ कॉम्बिनेशनमध्ये पुढे खूप मोठ्या प्रमाणावर चांगल्या पद्धतीने चालत आहे. तर माझं ते एक विजन आहे की मी शाळा पण पुन्हा हे करेल, डेव्हलप करेल. सोबतच जेवढे काही अ, हिंगणघाटमध्ये गार्डन्स आहेत ते चांगल्या पद्धतीने मला डेव्हलप करायचं आहे. त्याच्यामागचं एक अ, मो मुख्य कारण म्हणजे इथे अ, दिवसेंदिवस स जे ॲडल्ट हे आहेत म्हणजे म्हातारे लोक आहेत, त्यांचे मुलं बाहेर शिकायला गेलेले आहेत, ते एकटे पडलेले आहेत कुठेतरी, त्यांना पण विरंगुळा म्हणून एक त्यांच्या प्रभागामध्ये चांगलं गार्डन असणं गरजेचं आहे. सोबतच आपल्याला जर सशक्त भारत किंवा सशक्त पिढी जर पाहिजे असले तर खेळ, indoor games, outer गे आउटडोअर गेम्स किंवा गार्डन चांगलं असणं त्या मुलांसाठी हे खूप गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना एक चांगली हेल्दी लाईफ आणि तिथे खूप जास्त प्रमाणात वेगवेगळ्या वनस्पती लावण्याचा आपण प्रयत्न करू. कारण हिंगणघाटची जेवढी पॉप्युलेशन आहे त्यानुसार जर आपण वृक्ष स वृक्षांची लागवड जर हिंगणघाटमध्ये केली तर मला असं वाटतं एक हेल्दी वातावरण आपण वातावरणाची निर्मिती करू शकू. कारण मी वन एक वनस्पती शास्त्रज्ञ असल्यामुळे मला वेगवेगळ्या गोष्टींचं नॉलेज आहे की कुठले आपण झाडं लावायला पाहिजे किंवा अजून सगळ्या गोष्टी आहेत की जे नीट मी प्लॅनिंग करून ते सगळं करू शकते. सोबतच खूप साऱ्या जशा आरोग्य यंत्रणा सुधारण्याची थोडी गरज आहे, कारण आमदार आपले कार्यसम्राट आमदार समीरजी कुणावार आहे यांच्या नेतृत्वात वेगवेगळे फंड्स येत आहेत, खूप सारा डेव्हलपमेंट सुरू आहे, त्याला गती देण्याचं काम मी करणार आहे हिंगणघाटमध्ये. आरोग्य यंत्रणेमध्ये झालं तर काही ॲडव्हान्स गोष्टी आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये लावण्याच्या गरज आहे, काही युनिट्स उभारण्याची गरज आहेत. सोबतच जी आरोग्य व्यवस्था आहे ती अजून बळकट करण्याची गरज आहे. महिलांशी रिलेटेड जे प्रॉब्लेम आहेत त्यांचे वेगवेगळे
मॅडम, माझा एक प्रश्न आहे की एकीकडे अ, भरपूर काही विद्यार्थी जे शिकून आहे ते मात्र इकडे नोकऱ्या नाही, त्यामुळे ग्र- बाहेर पुणे सारख्या शहरात शिकायला काय हिंगणघाट सारख्या सध्या ठिकाणी काय बरं होऊ शकत नाही?
आपण वेग आता नुकतेच इथे M B A management college, pharmacy college निघ ओपन केलेले आहेत आणि त्याच्यामार्फत वेगवेगळ्या ज्या हे रोजगार निर्मितीच्या कार्यशाळा आपण घेतो आहे. सोबतच वेगवेगळ्या कंपन्यांचे अप्रोच हिंगणघाटमध्ये येणार आहे. आणि आता मी कॉलेजपर्यंत आतापर्यंत माझं काम मर्यादित होतं, पण याच्यानंतर पूर्ण हिंगणघाटसाठी मला काय करता येईल, किती कंपन्या आपल्याला इथे इंटरव्ह्यूसाठी बोलावता येईल किंवा इथेच आपल्याला कसा रेव्हेन्यू मुलांना रोजगार वेगवेगळ्या पद्धतीने कसे उपलब्ध करून देता येईल याचा प्रयत्न मी नक्कीच करणार.
अ, मॅडम, तुम्ही इथे ज- जिल्हा परिषदमध्ये कुठून तुमची सुरुवात झाली हे थोडी माहिती सांगू शकता का, कुठून पहिलीपासून?
माझी सुरुवात म्हणजे शिक्षणाची म्हणत आहे का तुम्ही? ओके, मी झेडपीच्या शाळेत शिकलेली पहिली ते चौथी आणि त्यानंतर आर एस एसची जी संघाची शाळा होती तिथे माझं बारावीपर्यंतचं एज्युकेशन झालेलं. आणि विदर्भातलं जे सगळ्यात मोठं कॉलेज आहे government Vidarbha institute of science and humanities, म्हणजे व्ही एम व्ही पण म्हणतात जुनं त्याला, त्या कॉलेजमध्ये माझं पी एच डीपर्यंतचं एज्युकेशन झालं आणि त्यानंतर नेट क्वालिफाईड केली मी तिथनंच. आणि समुद्रपूरला असिस्टंट प्रोफेसर म्हणून जॉईन केली. आता मी तिथे असोसिएट प्रोफेसर आहे आणि सोबतच माझ्या अंडर सहा मुलं पी एच डी करत आहे आणि त्या ते मुलंही वर्धा जिल्ह्याच्या वेगवेगळ्या समस्यांवरती पी एच डी करत आहे. म्हणजे पाणी असो, सगळ्या नद्यांवरती पी एच डीचा वर्क आहे एका स्टुडंटचं, माझ्या एका मुलीचं आपलं नांदगावचा कंपोस्ट जो डेपो आहे घन कचरा व्यवस्थापनावरती तिची पी एच डी सुरू आहे. एकीचं एरी एअर प्युरिफिकेशन इंडोअर जी प्लांट्स असतात ज्यांनी आतमधली रूममध्ये आपण इंडोअर एअर क्वालिटी चांगली ठेवण्यासाठी त्याच्यावरती एका एक मुलीचं पी एच डी सुरू आहे. सोबतच शेतकऱ्यांच्या ज्या निरनिराळ्या समस्या आहे एक मुलगी ते हाताळत आहे, मेडिसिनल प्लांट्सवरती आहेत, औषधी वनस्पतीवरती, असे वेगवेगळे प्रयोग माझे रिसर्च स्टुडंटच्या माध्यमातून सुरू आहे.
नक्की, धन्यवाद. एम सी एन न्यूज करता Sachin Mahajan, हिंगणघाट, वर्धा.